नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे 2000 रुपये होणार या दिवशी जमा. तारीख झाली फिक्स. होय शेतकरी मित्रांनो, आता तारीख फिक्स झाली आहे. संपूर्ण अपडेट पाहणार आहोत, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही योजना सुरू झाल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यात दरवेळी 2000 रुपये जमा होत आहेत आणि याचा लाभ थेट लाखो शेतकरी बांधवांना मिळत आहे. आज आपण बोलणार आहोत याच योजनेच्या सातव्या हप्त्याबाबत. हा हप्ता सध्या राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी चर्चेचा विषय ठरला आहे. अनेक शेतकरी विचारत आहेत की पुढचा हप्ता केव्हा जमा होणार. काही लोक म्हणतात की लवकरच येईल, काहींच्या मते अद्याप वेळ लागेल. पण आता खात्रीशीर आणि स्पष्ट माहिती समोर आली आहे. तुमचं नाव यामध्ये पात्र आहे की नाही, तुमचं बँक खातं डीबीटीसाठी योग्य आहे का, हे तपासण्याची वेळ हीच आहे. कारण एकदा पैसे सुटले की मग त्रुटी असल्यास पुन्हा वाट पाहावी लागते. राज्य शासनाने याबाबत सर्व जिल्ह्यांना आवश्यक सूचना दिल्या आहेत. पात्र शेतकऱ्यांची यादी तयार करण्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. जिल्हा प्रशासनाकडून बँक खात्याची पडताळणी देखील जोरात सुरू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे शेतकरी PM किसान योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना या योजनेचा लाभ आपोआप दिला जातो. त्यामुळे जर तुम्ही PM किसानचे लाभार्थी असाल तर तुमची पात्रता ही निश्चित आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत 6 हप्ते राज्य शासनाने वितरित केले आहेत. प्रत्येक हप्त्याला 2000 रुपये प्रमाणे आतापर्यंत हजारो कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले आहेत. अनेकांना वेळेवर बियाणं, खत, कर्जफेड किंवा घर खर्चासाठी या पैशाचा उपयोग करता आला. सातव्या हप्त्याच्या वाटपासाठी यंदा राज्य सरकारने ठोस पावले उचललेली आहेत. यंदाचा हप्ता खास पद्धतीने देण्यात येणार आहे. सोशल मीडियावर देखील या योजनेबाबत अनेक चर्चांना उधाण आले आहे. काही ठिकाणी अफवा पसरवण्यात आल्या की हप्ता रद्द झाला आहे किंवा विलंब होणार आहे. मात्र आम्ही दिलेल्या माहितीप्रमाणे योजनेत कोणताही बदल झालेला नाही. या हप्त्यासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे. आर्थिक विभागाने या योजनेसाठी आवश्यक तातडीची मंजुरी दिली असून कृषी विभाग, महसूल विभाग आणि IT विभाग एकत्रपणे लाभार्थ्यांची यादी अंतिम करत आहेत. राज्यातील जवळपास 93 लाख शेतकरी कुटुंबांना याचा फायदा होणार आहे. DBT प्रणालीद्वारे ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. कोणत्याही बिचौलियाशिवाय आणि कुठेही अर्ज न करता.
फक्त PM किसान योजनेत नाव असेल की नमो शेतकरीचे पैसे आपोआप तुम्हाला मिळणार आहेत. यावेळी सरकारने योजना पोहोचताना एक खास निर्णय घेतलेला आहे. म्हणजे योजनेच्या रकमेचे वितरण एका विशिष्ट दिवशी करण्यात येणार आहे. हा दिवस अगदी खास असून त्याचे प्रतिकात्मक महत्त्व आहे. त्या दिवशी लाखो शेतकऱ्यांच्या खात्यात एकाच वेळी पैसे जमा होतील आणि त्याचे संकेत आधीच दिले गेले आहेत. सदर रक्कम 2000 रुपये असून ही रक्कम एकाच दिवशी सगळ्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाईल. तुम्हाला हे पैसे मिळाले की नाही हे जाणून घेण्यासाठी तुम्ही PM किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर तुमचं नाव चेक करू शकता. शासनाने बँकांनाही सूचित केले आहे की त्या दिवशी सर्वत्र बँकिंग सेवा सुरळीत राहावी. काही जिल्ह्यामध्ये विशेष हेल्प डेस्क सुद्धा उभारण्यात येणार आहे. जर एखाद्या शेतकऱ्याचं खातं बंद असेल, आधार लिंक नसेल, KYC पूर्ण नसेल तर त्याची तक्रार तत्काळ निवारण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात येणार आहे. आपण सगळे शेतकरी बांधव अनेक अडचणीमध्ये शेती करत असतो. कधी पाऊस नाही, कधी जास्त पाऊस होतो, खताची कमतरता असते, बाजारभाव घसरतो. अशा अनेक संकटांमध्ये एक अशी योजना जी वेळेवर आर्थिक हातभार लावते ती म्हणजे नमो शेतकरी योजना. ही योजना केंद्र सरकारच्या PM किसान योजनेपेक्षा एक पाऊल पुढे आहे, कारण यात राज्य सरकारने आपल्या शेतकऱ्यांसाठी अधिक निधी उभारून सन्मान दिला आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांमध्ये एक नवा आत्मविश्वास निर्माण झाला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री या दोघांनीही ही योजना अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी कटिबद्ध असल्याचं जाहीर केलं आहे. सोशल मीडियावर देखील त्यांनी या योजनेबाबत ट्विट करून माहिती दिली आहे आणि हीच ट्विट सध्या व्हायरल होत आहे. शेतकरी बांधवांनो, ही योजना आपल्यासाठी आहे, त्यामुळे त्याचा लाभ वेळेत मिळवण्यासाठी अवश्य खात्री करून घ्या. म्हणजेच की बँक खाते चालू आहे काही नाही, आधार लिंक आहे का, PM किसानचे पैसे येत आहेत का, हे सगळं तपासा. आता प्रश्न उरतो की हे पैसे नक्की कधी येणार? सर्वांच्या नजरा या दिवशी खिळून आहेत. तो दिवस म्हणजे 15 ऑगस्टचा शुभमुहूर्त. होय, रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर आणि स्वातंत्र्य दिनाच्या या योजनेच्या सातवा हप्ता लाखो शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे तुम्हीही तयार राहा, कारण यंदाचा हप्ता खास वेळेवर आणि थेट खात्यावर जमा करण्यात येणार आहे. म्हणजे 15 ऑगस्ट किंवा 15 ऑगस्टच्या अगोदर देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हा हप्ता जमा होणार आहे. व एक प्रश्न आता देखील उरत आहे की नमोच्या हप्त्याची रक्कम वाढवून कधी मिळणार? तर आलेल्या माहितीनुसार आपल्याकडे नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची रक्कम 3000 रुपये मिळणार आहे, परंतु ही फिक्स नाही.